ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव यांचे आठ डिसेंबर रोजी दुःखद निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर नऊ डिसेंबर रोजी वैकुंठ स्मशानभूमी शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्मशानभूमीत येऊन बाबा आढाव यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. महाराष्ट्राच्या सामाजिक आणि श्रमिक चळवळीचे आधारस्तंभ असलेले तसेच हमाल पंचायतीचे संस्थापक ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव यांचे वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी अल्पशा आजाराने पुणे येथे निधन झालं. सत्यशोधक विचारांचे निष्ठावान अनुयायी आणि आयुष्यभर कष्टकरी वर्गासाठी समर्पित राहिलेल्या या नेत्याचे निधन महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनात मोठी पोकळी निर्माण करणारं आहे. त्यांचं पार्थिव पुणे मार्केट यार्डातील हमाल भवन येथे सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. यानंतर धार्मिक विधीविना त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. यानंतर धार्मिक विधीविना त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. हमाल, रिक्षाचालक आणि बांधकाम मजूर यासारख्या असंघटित व वंचित घटकांना न्याय, सन्मान आणि सामाजिक सुरक्षा मिळवून देण्यासाठी आपले जीवन वेचणाऱ्या कष्टकऱ्यांच्या बाबांना हजारो नागरिक, कार्यकर्ते आणि नेते मंडळींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अखेरचा आणि अत्यंत भावनिक निरोप दिलाय. त्यांचे कार्य सामाजिक समता आणि माणुसकीचे मोल जपणारं होतं, ज्यामुळे त्यांच्या निधनाने एका युगाचा अंत झाल्याची भावना व्यक्त होत आहे. Bureau report, R C N news.